नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी, कारण आता जरी कार्यकारी अध्यक्ष नियुक्त झाला असला तरी भाजपची परंपरा पाहता हाच कार्यकारी अध्यक्ष पुढे अध्यक्ष होतो. त्यामुळं आता जे नितीन नबीन किंवा ज्यांना बऱ्याच वेळेला नबी म्हटलं जातं किंवा नितीन नवीन असं म्हणतात, त्यांची कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाली म्हणजेच तेच भारतीय जनता पार्टीचे पुढचे अध्यक्ष असतील. अवघ्या पंचेचाळीस वर्षाचे आहेत, एकोणीसशे ऐंशी साली जन्म झालेला आहे, पाच वेळेचे आमदार आहेत. त्यामुळे दोन महत्वाचे प्रश्न उपस्थित झाले. एक, ते पपेट आहेत का? पपेट म्हणजे एक रबरी स्टॅम्प आहे जे जे पी नड्डा होते, कारण नंबर एक आणि नंबर दोन म्हणजे श्री नरेंद्र मोदी आणि श्री अमित शहा या दोघांच्या सांगण्याच्या पलीकडं जे पी नड्डा काही करतच नव्हते. आणि म्हणूनच जे पी नड्डा हे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते जे बोलले की आम्हाला संघाची गरज नाही, तिथपासून ते <clears throat> Nitin यांची निवड होईपर्यंत संघानं नवा राष्ट्रीय अध्यक्ष काही होऊ दिला नाही. सव्वीस जानेवारीला जे पी नड्डा यांना जे एक्सटेन्शन दिलं होतं त्या एक्सटेन्शनला दोन वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे त्यांचा दुसरा कार्यकाळ संपतो आहे. त्यामुळे संघाचा सुद्धा नितीन नबीन यांना पाठिंबा आहे असं दिसतं. आणि त्याहून मोठा प्रश्न की जे भाजपा कसं आहे की तुमचा राजकीय प्रतिस्पर्धी कोण आहे, त्याची बलस्थानं काय आहेत, हे तुम्हाला लक्षात आल्याशिवाय तुम्ही त्याचा प्रतिवाद नाही करू शकत. त्यामुळे भाजपनं बहुधा असं दिसतंय की नितीश कुमार यांना पर्याय शोधायला सुरुवात केली, कारण सम्राट चौधरीवरती बरेच स्टेक्स त्यांचे लावून झाले होते. सम्राट चौधरी इथला उपमुख्यमंत्री, पण गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यामुळे भाजपला अपेक्षित असं यश मिळालं नाही. सुशील मोदीवरचा जो स्टेक्स होता तो तर संपलेला आहे भाजपचा. त्यामुळे आता असं दिसतंय की नितीन नबी यांच्या माध्यमातून पुढचा मुख्यमंत्री भाजपनं आपला निश्चित केलेला आहे आणि त्याप्रमाणे ती कृती होईल. आता हे पपेट आहे का उपमुख्य मुख्यमंत्री पदाची तयारी याबद्दल आपण बोलत असताना भाजप आणि इतर राजकीय पक्षातला हा जो मूलभूत फरक आहे तोही लक्षात घ्यायला हवा. इतर राजकीय पक्षाला ज्या गोष्टी करता येत नाहीत, बघा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष हा खऱ्या अर्थाने पपेट असतो हे आपल्याला दिसतं. ते मल्लिकार्जुन खरगे स्वतःच्या मनानुसार कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही, कोणत्याही प्रादेशिक पक्षामध्ये कुटुंबाच्या पुढं पाहत नाही. आणि म्हणून भाजप नेहमी गर्वाने म्हणत असते की आमच्या पक्षामध्ये कोणीही अध्यक्ष होऊ शकतो. आणि आता ते अनेक वेळेला आपल्याला ऐकावं लागणार आहे नितीन नबीन यांच्या अनुषंगाने. नितीन नबीन त्यांना अनेकदा नितीन नबीन किंवा अशा प्रकारे संबोधले जाते आणि नबी म्हणून सुद्धा काही वेळेला चुकीचं असं लिहितात. यांची भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नियुक्ती झाली. हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती की वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी अशा पद्धतीचं अध्यक्षपद भूषवणं हे खरोखरच मोठी गोष्ट आहे. जे पी नड्डा यांना संभाव्य उत्तराधिकारी मिळालेला आहे. नितीन नबीन यांची निवड का झाली?
ही नियुक्ती बीजेपी नेतृत्वातील पिढी परिवर्तन दाखवते. म्हणून मी म्हटलं की भाजप आणि इतरांमध्ये तो फरक आहे, ज्यात तरुणाई, संघटनात्मक कौशल्य आणि सिद्ध निवडणूक व्यवस्थापन यावर भर दिला जातो. आता त्याची कारणं पण आहेत. पक्षाच्या युवा शाखेतील म्हणजे भारतीय जनता युवा मोर्चा ह्याच्यात नितीन नबीन यांचा मोठा अनुभव आहे. ते दीर्घकाळ एबीव्हीपी बरोबर असोसिएट होते. इतर राज्यामध्ये निवडणूक प्रभारी म्हणून त्यांनी यशस्वी कामगिरी केलेली आहे. नम्र, जमिनीशी जोडलेला स्वभाव आणि दीर्घकाळ पक्ष कार्यकर्ता म्हणून ते समर्पित होते. मजबूत आर एस एस पार्श्वभूमी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या शीर्ष नेत्याचा पाठिंबा, ज्यांनी त्यांना तरुण आणि मेहनती नेते असं म्हटलंय. पंतप्रधान म्हणाले की ते तरुण आणि मेहनती नेते आहेत. बिहारमध्ये आमदार आणि मंत्री म्हणून त्यांचा त्यांचं जे रेकॉर्ड आहे ते प्रभावी आहे. आगामी राज्य निवडणुकीसाठी उदाहरणार्थ तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ आणि आसाम इथं ऊर्जा आणण्यासाठी त्यांना एक असा चांगला नेता अपेक्षित होता की ज्याच्या ज्याची त्यांनी निवड केली. पूर्वेकडील भारतात म्हणजे बिहारमधील पहिल्या नेत्यांना हे प्राधान्य देण्याचे संकेत आहेत. यापूर्वी गायपट्ट्यातनं कोणी झालेलं नव्हता का? योगी आदित्यनाथ यांची चर्चा सुरू झाली होती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, त्याचा परिणाम उत्तर प्रदेशच्या निवडणुकीवरती झाला असताना योगीची स्वतःची काही इच्छा नव्हती. आता असं आहे की बिहार बीजेपीसाठी राज्यस्तरीय कार्यकर्ते कार्यकारी अध्यक्ष म्हणून भूमिका नाहीये, हे राष्ट्रीय पद आहे. पण याचा परिणाम काय होणार आहे बघा. भूतकाळ आणि पार्श्वभूमी. एकोणीसशे ऐंशीचा जन्म, पंचेचाळीस वर्ष वय, कायस्थ समाजाचे दिवंगत नबीन कुमार नबीन किशोर प्रसाद सिन्हा किंवा नवीन किशोर सिन्हा यांचे ते पुत्र आहेत. ते बीजेपीचे ज्येष्ठ नेते आणि पटनामधले पूर्वीचे आमदार होते आणि स्थानिक राजकारणामध्ये त्यांचा मजबूत प्रभाव होता. वडिलांच्या निधनानंतर नवीननी राजकारणात प्रवेश केला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधून राजकारणात सुरुवात केली. बीजेपीच्या युवा शाखेतून उदय, बिहार बीजीवायचे सात वर्ष अध्यक्ष, नंतर बीजीवायएमचे राष्ट्रीय महासचिव, युवा चळवळीत सहभाग जसं जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रीय एकता यात्रा आणि श्रद्धांजली मोर्चे, बांकीपूर म्हणजे पटना शहरी मतदारसंघ बीजेपीचा बालेकिल्ला, तिथून पाच वेळा विधायक, दोन हजार सहा मध्ये पोटनिवडणूक, नंतर दोन हजार दहा, पंधरा, वीस आणि पंचवीस मध्ये सातत्यानं विजय. आता तर त्यांनी एकावन्न हजारापेक्षा जास्त मतांनी विजय मिळवलेला आहे. नितीश कुमार यांच्या सरकारमध्ये बिहारमध्ये अनेक वेळेला मंत्री, पथनिर्माण, नगरविकास, गृहनिर्माण, कायदा आणि न्याय खाती सांभाळली आणि पटण्यामध्ये पायाभूत सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टीने त्यांनी काम केलेलं आहे. बिहारमध्ये बीजेपीचा शहरी भाग त्यांनी मजबूत केलेला आहे. आघाड्या प्रभावीपणे सांभाळलेल्या आहेत. इतर राज्यामध्ये प्रभावी कामगिरी केलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी सिक्कीम बीजेपीचे प्रभारी होते. सिक्कीममध्ये त्यांनी महत्वाचं यश मिळवण्यात मदत मिळवली. मार्च दोन हजार चोवीस मध्ये छत्तीसगड लोकसभा निवडणुकीसाठी प्रभारी, बीजेपीने अकरा पैकी दहा जागा जिंकल्या. काँग्रेसमध्ये मोठी उलथापालथ झाली. सूक्ष्म नियोजन, उमेदवार समन्वय आणि संघटनात्मक पुनर्जीवनासाठी मोठं काम. दोन हजार चोवीस मध्ये छत्तीसगडमध्ये जबाबदाऱ्या कायम, मतदार यादी सुधारणा पर्यवेक्षण केलं. धारदार रणनीतिकार, शांत निवडणूक व्यवस्थापक म्हणून ओळख. बिहारमध्ये या कुटुंबाचं मोठं असं अस्तित्व आहे. आता पुढं काय झालंय की नितीन यांची पदोन्नती राष्ट्रीय पातळीवरती असली तरी बिहार राज्य नेतृत्वासाठी विशेष जरी नसली तरी दोन हजार पंचवीस बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीएच्या मजबूत कामगिरीनंतर म्हणजे दोन हजार त्रेचाळीस पैकी दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे दोन जागा जिंकल्यात, बिहारच्या वाढत्या महत्वावर प्रकाश टाकते, ज्यात बीजेपी एकट्याने सर्वात मोठा पक्ष आहे. अशा बिहारमध्ये पुढे चालून जर मुख्यमंत्री पदाच्या दृष्टीनं काही विचार झाला तर नितीन नबी हे महत्वाचं नाव असू शकतं आणि त्या दृष्टीनं यांचं काम दिसतंय. असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ते त्यांना मान्यता दिलेली आहे. म्हणजे काय, तर जे जे पी नड्डा करत होते की आला वरून आदेश की ठप्पा मार, आला वरून आदेश की ठप्पा मार, हे काही वेळेला आता होणार नाही. खास करून काही राज्यातल्या मुख्यमंत्री पदाच्या निवडीबद्दल आपला शेवटचा भेटो संघाला वापरावा लागला. श्री देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री पदावरती आता झालेली निवड ही संघाच्या आत्ताच्या प्रयत्नामुळे झाली असं म्हणतात आणि त्यामुळं आता थोडासा बदल भाजपमध्ये दिसेल. पण पुन्हा तेच आहे की भाजप आणि इतर राजकीय पक्षामधला हा फरक आहे. भाजपमध्ये कुणीही कोणत्याही पदावरती जाऊ शकतो असं ते गर्वाने म्हणतात आणि काही अंशी ते खरं पण आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती आपण बघितलं तर कायम ट्रान्झिशनल चेंजेस जे असतात ते बीजेपी आणत असतं. आणि मी अनेक वेळेला ते उदाहरण दिले की जेव्हा मी चंद्रशेखर बावनकुळे जे तेव्हाचे प्रदेशाध्यक्ष होते त्यांच्याबरोबर राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर गप्पा मारत बसलो होतो, तेव्हा त्यांनी एक कागद मला दाखवला, त्याच्यावरती दोन कोटी नव्या सभासदाच्या नोंदणीचं अभियान त्यांनी हातात घेतलं होतं ज्या दिवशी पक्षाचा विजय झालेला आहे. हा फरक आहे भाजप आणि इतर राजकीय पक्षामध्ये आणि तो फरक भरून काढण्यासाठी तुम्हाला बरेच प्रयत्न करावे लागतील. भाजप साम दाम दंड भेद अशा सगळ्या आयुधांचा वापर करून निवडणुका जिंकण्याचं तंत्र या पक्षानं आता आत्मसात केलेलं आहे आणि त्याच्या जोरावरती ते सतत निवडणुका जिंकत आहेत. आणि अशा वेळेला जर तुम्ही काही तुमच्यात बदल करून घेतले नाही तर मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं आत्ताचं यश विरोधी पक्षाला मिळतं, म्हणजे देशात दहा वर्ष विरोधी पक्ष नेतेपद नव्हतं आणि महाराष्ट्रामध्ये पण आता ती स्थिती आहे, ते तुम्हाला घोळवत आहेत. तर हा बदल करण्यासाठी कुटुंबाच्या बाहेर जा, काही चांगलं नेतृत्व उभा करा आणि त्यांच्या माध्यमातून पक्ष विस्तार करा, तरच तुम्ही बीजेपीला हरवू शकाल आणि ते सुदृढ समृद्ध लोकशाहीसाठी गरजेचं. थांबूया.